शिवरात्री आणि महाशिवरात्रीमध्ये काय फरक आहे येथे जाणून घ्या. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथीला शिवरात्री साजरी केली जाते. ती मासिक शिवरात्री म्हणून ओळखली जाते. अशा प्रकारे वर्षभरात 12 मासिक शिवरात्री येतात. फाल्गुन महिन्यात येणाऱ्या शिवरात्रीला महाशिवरात्री म्हणतात. शिवरात्री आणि महाशिवरात्री यातील फरक. भगवान शिव हे सर्वात सहज प्रसन्न होणारे देव आहेत. फक्त एक भांडे पाणी आणि खऱ्या भक्तांनी भगवान शिव प्रसन्न होतात, त्यामुळेच त्यांना भोलेनाथ म्हणतात. शिवपुराणात अनेक महत्त्वाच्या तारखांचे वर्णन केले आहे, ज्यात भगवान शिवाची पूजा केली जाते आणि उपवास पण केला जातो. जसे सोमवार, श्रावण महिना, प्रदोष व्रत, शिवरात्री आणि महाशिवरात्री. दर महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथीला मासिक शिवरात्री साजरी केली जाते. फाल्गुन महिन्यात येणाऱ्या शिवरात्रीला महाशिवरात्री म्हणतात. मात्र शिवरात्री आणि महाशिवरात्रीबाबत अजूनही काहींच्या मनात शंका आहे. अशा परिस्थितीत शिवरात्री आणि महाशिवरात्रीमध्ये काय फरक आहे ते आम्ही तुम्हाला सांगतो. सर्व शिवरात्रीमध्ये याला सर्वात जास्त महत्त्व आहे. या दिवशी भगवान भोलेनाथांनी त्याग करून देवी पार्वतीशी विवाह केल्यामुळे याला महाशिवरात्री असे म्हणतात. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकरांसोबत माता पार्वतीचीही पूजा केली जाते. भगवान भोलेनाथांचे भक्त महाशिवरात्रीचा दिवस भक्तिभावाने आणि पूर्ण आनंदाने साजरा करतात. या दिवशी भक्त आणि त्यांचे आराध्य दैवत भगवान शिव यांचे आशीर्वाद घेण्यासाठी मंदिरात नक्कीच जातात. यावर्षी महाशिवरात्री कधी आहे? पंचांगानुसार फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथी 8 मार्च रोजी रात्री 9 वाजून 57 मिनिटांनी सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी 9 मार्च रोजी संध्याकाळी 6 वाजून 17 मिनिटांनी संपेल. प्रदोष काळात भगवान शिवाची पूजा केली जाते, म्हणून उदयतिथी पाळण्याची गरज नाही. अशा परिस्थितीत यंदा महाशिवरात्रीचे व्रत 8 मार्च 2024 रोजी पाळले जाणार आहे. महाशिवरात्रीला पूजेची वेळ. 8 मार्च रोजी महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकराच्या पूजेची वेळ संध्याकाळी 6 वाजून 25 मिनिटांनी ते 9 वाजून 28 पर्यंत आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकराच्या पूजेची वेळ संध्याकाळी 6 वाजून 25 मिनिटांनी ते 9 वाजून 28 पर्यंत आहे.